लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा पंधरावा सप्टेंबरचा हप्ता, या हप्त्याचं वितरण अजून किती दिवस आपल्याला वाट पाहावी लागणार आहे, नक्की वितरण किती दिवस अजून जे आहे पुढे जाऊ शकतं, या संदर्भात अगदी सविस्तर तुम्हाला माहिती कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे की सप्टेंबरच्या पंधराव्या हप्त्याचा यावेळेसचा एकच जी आर आलेला आहे आणि यावेळेस फक्त पंधरावा हप्त्याचंच म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्याचंच वितरण होणार आहे. पण मागचा लाभ मिळतो का हे आपल्याला पाहणं गरजेचं राहणार आहे आणि तो लाभ मिळायलाच पाहिजे अशा मी मताचा आहे. पण मुख्य मुद्दा मी त्या संदर्भात सकाळी तुम्हाला बोललो पण होतो बघा की अजून या पंधराव्या हप्त्याच्या संदर्भात खास करून किती दिवस बाकी राहिलेले आहेत आणि नेमकं हे वितरण कधी सुरू होऊ शकते. आता यावर जर आपण सविस्तररित्या जर का पाहिलं तर काल मी एक अपडेट दिली होती जी आर आल्याच्या संदर्भात. आपल्याला सप्टेंबरच्या निधीच्या हप्ता हप्त्यासंदर्भात आठ ऑक्टोबरला जी आर आला होता आणि या संदर्भात पुढील जी आर येईल का किंवा अजून किती दिवस लागणार आहे. आज तर पाहिलं तर आज आपली नऊ ऑक्टोबर ही तारीख आहे, नऊ ऑक्टोबर आणि आज आहे गुरुवार. आता गुरुवार म्हणलं आणि नऊ ऑक्टोबर, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणीला असं पण वाटलं असेल की आज जी आर येईल आणि आज वितरण पण होईल, मग नेमकं वितरण कधी होणार पंधराव्या हप्त्याचं, जे सप्टेंबरचा हप्ता आहे त्या हप्त्याचं वितरण कधी होणार. तर बघा या हप्त्याचं वितरण जे आहे दहा ते अकरा या दोन तारखेलाच होण्याची शक्यता आहे, म्हणजे हप्ता पुढे जाणार नाही. एक तर दहा तारखेला होईल किंवा अकरा तारखेला. अकरा तारखेला शनिवार आहे आणि दहा तारखेला शुक्रवार आहे, या दोन दिवसापैकीच वितरण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे काही चिंता करू नका, वितरण जे आहे पुढे पुढे जाणार नाही. तोच मुद्दा तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये क्लॅरिटीसोबत मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्याला सप्टेंबरच्या पंधराव्या हप्त्याचं वितरण हे दहा किंवा अकरा तारखेच्या दरम्यान होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे तुम्हाला अजून किती दिवस बाकी आहेत असं जर सांगायचं झालं तर अजून दोन दिवसामध्ये वितरण, पुढील दोन दिवसामध्ये वितरण होण्याची दाट शक्यता आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला पंधराव्या हप्त्यासंदर्भात अगदी स्पष्टपणे मी सांगितलेलं आहे की कधीपर्यंत आपल्याला हा हप्ता मिळणं अपेक्षित आहे. एक जी आर आलेला आहे त्यामुळे ऑब्व्हियसली पुढे जाणार नाही आणि कधी कधी एक जी आरच्या नंतर एक दिवसाचा गॅप पडतो आणि नंतर मग पुढचा जी आर येतो. बघूया दोन दिवसाच्या आत आपल्याला वितरण होतंय का. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, पण काही चिंता करायची गरज नाही, पुढे पुढे वितरण जाणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.